स्थापना गौतम ऋषींच्या भगीरथ प्रयत्नातून प्रत्यक्ष शिवशंकरांच्या सानिध्यात असणारी गंगा जगत कल्याणाकरिता भूतलावर आणली द्वेष मत्सर यातना सहन करून सुद्धा त्यांनी शिवशंकरांना प्रसन्न करून घेतले आणि जगत कल्याणार्थ त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंगाची स्थापना केली कलियुगात गोदावरी या नावाने प्रसिद्ध असणारी अनंत पापनाशिनी गौतमी गंगा त्या गौतम ऋषींनी भूतलावर आणली त्या महातपस्व्याची ही गाथा सविनय सादर करीत आहोत दिंडी चित्ररथ देखावा त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग स्थापना नाशिक प्रांतात त्र्यंबक गावात कोरडा दुष्काळ पडल्यामुळे पाण्याची कमतरता बसू लागली गावातील लोकांना पाण्यासाठी वणवट फिरावी लागली ही गोष्ट गौतम ऋषींच्या लक्षात आणि त्यांनी वरुण देवाची आराधना करायची दे। त्यांची आराधना पाहून वरुणदेव प्रसन्न ओम ओमिय विद्महे नील पुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् ओम जलविंवाय विद्महे नीद पुरुषाय धीमहि तन्नो वरुण प्रचोदयात् गौतम ऋषी ही तुमची भक्ती पाहून प्रसन्न झाले वर मागला तुम्हाला जे काय हवं असेल ते माना हे वरुण देवते तुमच्या दर्शनाला मी धन्य झालो आहे देवा देवा या त्रिंबक गावात अवकळा पसरली आहे त्यामुळे अन्न पाण्याविळा लोक तडफडत आहेत पिण्याच्या पाण्यासाठी वडवड हिडावे लागते आहे तेव्हा कृपा करा आणि तुम्ही इथे वर्षाव करा आणि हा त्र्यंबक गाव सुजलाम करा गौतम ऋषी मी इथे वर्षाव करू शकत नाही त्या बदल्यात तुम्ही वर माझा देवा तुम्ही जर इथे वर्षाव करत असाल तर इथे एक सुंदर कुंड तयार करा जेणेकरून या कुंडाचं पाणी कधीच संपणार नाही आणि माझा गाव सुजलाभ होईल तथाच अशा प्रकारे वरुणदेव कुंडाची स्थापना करा जेव्हा तेथे पाणी भरण्यासाठी गौतम ऋषींचे शिष्य येतात त्याचवेळी ते हे ब्राह्मण पत्नी देखील येतात कुंडातले पाणी पहिलं कोण भरणार यावरून गौतम ऋषींचे शिष्य आणि ब्राह्मण पत्नी यांच्यामध्ये वाद निर्माण

त्यामुळे आता त्या अहिल्या व गौतम ऋषींना त्र्यंबक गावातून हकलवून लावायलाच पाहिजे ह्या गौतम ऋषी आणि अहिल्या देवीना त्र्यंबक गावातून हकलून लावायचे आहे माझ्याजवळ एक युक्ती आहे आपण सर्वजण मिळून श्री गणेशाची आराधना करून श्री गणेशाला प्रसन्न करूया ओम नम बोधराय नमहा ओम एकदन्ताय नमहा ओम बुद्धदाताय नमहा ओम सिद्धीदाताय नमहा वत्सा मी तुझ्यावर प्रसन्न आहे मा तुला जे काही वरदान हवे असेल हे मा तुम्ही काय हवं ते मागा असा शब्द दिला त्या शब्दाप्रमाणे त्याला कायमचे घालवा भक्ता तू माझी भक्ती केली आहे अपराधाशिवाय शासन करणे हे पाप आहे या व्यतिरिक्त दुसरा वर मा नाही देवा तुम्हाला द्यायचा असेल तर हाच वर द्या या दोघांना इथून हाकलून लावा तशी तुमची इच्छा तथाच तुम हे पराष्ट तुम्हाला भोगावेच लागणार अशा प्रकारे गणपती गायीचे रूप धारण करून ऋषी गौतमाच्या शेतात चरू लागतात ऋषी गौतम गायीच्या जवळ जातात आणि गायीला हाकलण्याचा प्रयत्न करतात तर काय चमत्कार गाय मरण पावते गौतम ऋषी तुम्ही हे पाप केला एका गोमातेची हत्या करून गो हत्येच्या तुम्हाला धार्मिक विधी किंवा धर्मकार्य करता येणार नाही तेव्हा तुम्ही येथून चालते व्हा हे ब्राह्मण अनु या गोहत्येच्या पापापासून मुक्त होण्यासाठी तुम्हीच मला उपाय सांगा तुम्ही घालून दिलेला उपाय मी करेन आणि त्याच्यातून मुक्त होईल सांगा तुम्हीच सांगा उत्तम ऋषी तुम्ही एक पृथ्वी प्रदक्षिणा करा तरच तुम्ही मुक्त व्हाल पृथ्वी प्रदक्षिणा करणे मला शक्य नाही कृपा करू तुम्ही दुसरा उपाय झाला नाहीतर तुम्ही ब्रह्मगिरी पर्वताना एकशे एक प्रदक्षिणा करा नाहीतर तुम्ही ब्रह्मगिरीला ना तीन प्रदक्षिणा करून शिवशंकराजवळ असणारी गंगा या भूलोकी बोलवा ठीक आहे जसे तुम्ही म्हणाल तसे तुम्ही माझ्या प्रिय भक्ता गौतम महन मी तुझ्यावर प्रसन्न झालो आहे नेत्र उघड महादेव मी तुमच्या दर्शनाला धन्य झालो आहे तुझी निश्चिम आणि पवित्र भक्ती पाहून मी प्रसन्न झालो आहे तुला जे काय हवं हो ते माग प्रभू तुम्ही प्रसन्न झाला आहात तर मला अन्य काही लोक आहेत मला तुमची गंगा द्या कथा मी तुला पाचरण केले आहे गौतम ऋषीला मी वचन दिले आहे तू आजपासून गौतम ऋषी सांगतील कि ते वास्तव्य करायचं मी या कोणत्या नावाने वास्तव्य करणार आहे आणि माझं कार्य काय असेल गंगा गौतम इच्छे खातर तू आली आहेस म्हणून आज दिवसापासून तुला सगळे लोक गौतमी या नावाने ओळखतील आणि तू तुझ्या तु तु पवित्र उत्पाने जगाचे कल्याण कर दुसरे वरदान ना प्रभू कृपा करा आणि मला या गोहत्येच्या पापापासून मुक्त करा गौतम ऋषी तुम्ही तर कुठलेही पाप केलेले नाही तुम्ही तर निष्पाप निष्कलंक आहात हा त्या ब्राह्मणांनी केलेला तुमचा छळ आहे आता मी त्यांना त्यांच्या कर्माची फळे देणार प्रभू तुम्ही शांत व्हा माझा कोणताही या ब्राह्मणावर क्रोध नाही त्यांच्यामुळेच तुमचं मला दर्शन घडलं तुम्ही मला वरदान द्यायचं असेल तर तुम्ही लिंग रूपानं कायमच इथे वास्तव्य करा मी इथे या लिंगात अंश रूपाने वास करीन या माझ्या रूपाला त्र्यंबकेश्वर ज्योतिर्लिंग या नावाने ओळखतील तर मी एकटाच नाही ब्रह्मा विष्णू यांचाही समाज असेल जो मरता मानव श्रद्धेने भावनेने माझी भक्ती करून जो माझे दर्शन घेईल त्याचा अनंत पापाचा नाश होईल तसेच गोहत्येसारख्या हा ना पापाचे नाश होईल